शंभूराजांनी आपल्या धर्मासाठी आणि स्वराज्यासाठी कुठलाही विचार न करता बलिदान दिलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेल्या या हिंदवी स्वराज्याला आपल्या हयातीत धक्का लागून दिला नाही. असा हा शिवबाचा छावा मरणाच्या दारात असताना देखील औरंगजेबापुढे झुकला नाही. असंख्य यातना सहन करत शेवटी ज्या ठिकाणी आपले प्राण सोडले अशा पवित्र ठिकाणी आज आपण जाऊन नतमस्तक होणार आहोत. अहमदनगर जिल्ह्यातील दौंड तालुक्यात बहादूरगड किल्ला आहे, ज्याला धर्मवीरगड असंही म्हणतात. चार फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वदला शंभूराजे आणि कवी कलश यांना संगमेश्वर येथे अटक करून याच बहादूरगडावर आणलं गेलं. ज्यावेळेस शंभूराजे अटक झाले हे कळताच औरंगजेबाने आपली छावणी अकलूजवरून बहादूरगडाला हलवली. समोर असलेल्या मुख्य वाड्यात दरबारात त्यांना औरंगजेबापुढे पेश केलं. या दरबारात आणण्यापूर्वी त्यांची या किल्ल्याच्या बारावेशीतून धिंड काढण्यात आली. गडाच्या शंभर कोसापर्यंत मोगली छावण्या उभारण्यात आल्या, जेणेकरून शंभूराजांची कोणीही सुटका करू नये. अख्खा दरबार गच्च होता. औरंगजेबाचे सर्व सरदार या ठिकाणी उपस्थित होते. औरंगजेब खूप खुश होता. त्याला वाटलं आपण स्वराज्याच्या राजाला कैद केलं म्हणजे सगळं स्वराज्य आपलं झालं. ज्या गोष्टीसाठी तो दख्खनीत आला होता ती गोष्ट त्याला साध्य झाल्यागत वाटत होती. त्याला वाटलं होतं शंभूराजे आपल्याकडे प्राणासाठी भीक मागतील, विनवण्या करतील, पण तसं काही झालं नाही. शंभूराजांचं अख्खं शरीर रक्ताने माखलं होतं, पण त्यांची ती भेदक नजर आणि चेहऱ्यावरचं तेज तसंच होतं. ज्यावेळेस औरंगजेब आपलं सिंहासन सोडून खाली नमाजासाठी बसला तेव्हा शंभूराजे कवी कलशांना म्हणाले, कविराज, तुम्हाला याच्यावर काही सुचतंय का? यावर कवी कलशांनी एक काव्य सादर केलं. यावन रावण की सभा शंभू बदेव बजरंग, लहू लसत सिंधू सम खूब खेल्यो रणरंग, जो रवी ससील कथई खद्योत होत बदरंग, त्यो लव तेज निहारके तकत तेजो औरंग. म्हणजे रावणरूपी यवनाच्या दरबारात तुम्ही हनुमानाप्रमाणे बांधले गेलेले आहात आणि तुमच्या अंगाला लागलेले रक्त म्हणजे हनुमानाला लावलेल्या सिंदुराप्रमाणे आहे. ज्याप्रमाणे सूर्याला पाहताच काजव्याचा प्रकाश नाहीसा होतो, त्याचप्रमाणे तुमचं हे तेज बघून औरंगजेब आपलं सिंहासन सोडून खाली गुडघे टेकून नतमस्तक झाला आहे. शंभूराजांना औरंगजेब म्हणाला, हे स्वराज्य आमच्या हवाले कर आणि आमचा धर्माचा स्वीकार कर आणि आमचा सारा खजिना कुठं लपवला आहे हे सांग, आम्ही तुला बक्षी देऊ. यावर शंभूराजे औरंगजेबाला म्हणाले, आबासाहेबांनी त्यांच्या कर्तृत्वावर आणि मावळ्यांच्या बलिदानावर हे स्वराज्य उभं केलं आहे. त्यातील ही जनता हाच आमचा खजिना आहे. ज्याप्रमाणे तुला तुझा धर्म प्रिय आहे त्याप्रमाणे मलाही माझा धर्म प्रिय आहे. हे ऐकताच औरंगजेब संतापला आणि त्यांनी कवी कलश आणि शंभूराजांचा छळ करण्याचा आदेश दिला. हा प्रकार कित्येक दिवस चालू राहिला. असंख्य पीडा महाराजांनी सहन केल्या, पण स्वराज्यावर आणि आपल्या धर्मावर कुठलाही आच येऊन दिली नाही आणि शेवटी याच ठिकाणी आपला देह ठेवला. त्यांचे हे उपकार आज सात जन्म जरी घेतले तरी आपण फेडू शकणार नाही. त्यांच्या या बलिदानामुळे औरंगजेबाचे स्वप्न स्वप्नच राहिले. तर असा होता छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आणि बलिदानाने पवित्र झालेला धर्मवीरगड. तर अशी या ठिकाणी येऊन एकदा तरी नतमस्तक व्हावं अशी ही जागा आहे.